ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, तुमच्या घरातील स्त्री जर ह्या वेळेत झोपत असेल तर तुमच्या घरात भरभरून धनधान्य येणार आहे, तुमच्या घरातील श्रीमंती वाढणार आहे. मित्रांनो, तुम्हालाही ही गोष्ट ऐकून विशेष वाटत आहे ना? नवलच वाटत असेल, कारण असे मी नाही सांगत, मात्र शास्त्रामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. अशा घरामध्ये भरपूर श्रीमंती येते आणि धनधान्य येते, त्या घरातील व्यक्ती हे धनवान बनत असतात. मात्र अशा काही चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करू नये, नाहीतर त्या घरात कधीच लक्ष्मी वास करत नाही. स्त्रियांनी यावेळी झोपल्याने त्या घराची बरकत होते. तेव्हा जी स्त्री रात्रीच्या वेळी आणि सकाळच्या वेळी हे एक काम करते त्या घरावर लक्ष्मीची सदैव कृपा राहते. मित्रांनो, शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की असे घर कधीही धनवान आणि करोडपती बनू शकते. झोप एक अशी गरज आहे जे प्रत्येकासाठी खूप आवश्यक आणि महत्त्वाची आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो तर आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि आपल्यामध्ये पुन्हा एकदा नवीन काम करण्याची नवीन ऊर्जा तयार होत असते. झोपण्याची वेळ ही प्रत्येकाची ठराविक असते, परंतु काही वेळा आपल्याला खूप गाढ झोप येत असते आणि आपण कधीही कुठेही झोपी जातो. झोपणे हे माणसासाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे आपल्या शरीरासाठी खोराक आवश्यक असतो, तेवढी झोपसुद्धा आवश्यक आहे. स्त्रियांच्या अशा झोपण्याने आपल्याला यश आणि कीर्ती प्राप्त होते. स्त्री जर का ह्या वेळी झोपत असेल तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत आणि धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, हे आपल्याला शास्त्रामध्ये दिसून येते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत तर स्त्री जर ह्या वेळेत झोपत असेल तर आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी महिला पूर्ण घराचा विनाश करू शकते आणि माता लक्ष्मी रुष्ट होते अशी मान्यता आहे. उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहू नये. असे करत राहिले तर घरात भयंकर दोष लागू शकतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी व्यतीत करत असतील तर त्या घरात राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू लागते. जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यात व्यतीत करत असतील तर सर्व देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला मर्यादित झोप पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे ही धनाची हानी आणि आजारपणांना आमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे.
जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टी किंवा अशा कुठल्याच विषयी चर्चा करू नये आणि जी गोष्ट आपल्या हाताबाहेर आहे त्या गोष्टीचा सुद्धा विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर तिचा प्रभाव पडू लागतो. नेहमी मनामध्ये चांगल्या आणि सकारात्मक विचार करूनच झोपले पाहिजे. यामुळे आपण असत्य अशा गोष्टी किंवा विषयांची चर्चा करू नये. यामुळे आपल्याला यश व कीर्ती आणि तसेच आपली प्रगती प्राप्त होत राहते. कदाचित हे फार कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठू नये. उशिरा उठणे सर्व शास्त्रांनुसार योग्य मानले जात नाही, परंतु काही दिवसांसाठी ह्या वेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी उठले पाहिजे. ह्या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे. कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठण्याने सर्वात भयंकर दोष लागतात. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवारी शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा, कारण उशिरा उठण्याची वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की ह्या दिवसांमध्ये उशिरा उठू नये. तर मग आता पाहूया उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता असतो, कोणत्या वेळी उठले पाहिजे. चला तर आपण हे पण जाणून घेऊया. 4 ते 5:30 पर्यंत पहाटेच्या वेळी उठणे हे आपल्या जीवनामध्ये उन्नतीचे काम करत असते. या वेळेस उठणारी व्यक्ती देवदेवतांचा, धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला ह्यावेळी उठते तर अशा घरांमध्ये माता लक्ष्मी अतिप्रसन्न होते. अशा घरांमध्ये लक्ष्मीचा नेहमी वास राहतो. महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू केला पाहिजे. जर तुम्ही असे करू शकत नाही तर निदान घरामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर तरी झाडू अवश्य मारला पाहिजे. परंतु जर तुमच्या घरामध्ये कोणाला 5:30 दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी 7 वाजण्यापूर्वी अवश्य उठावे, कारण की घरातील सर्व सदस्यांना ही गोष्ट माहिती हवी की 7 वाजल्यानंतर घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरांमध्ये देवी देवता आपला निवास कधीच ठेवत नाही. कायम स्वरूपात या घरातून ते निघून जातात. त्यामुळे ही चूक करू नका. घरातील सर्व सदस्यांना ही गोष्ट माहितीच हवी. तुमच्या घरामध्ये जर का सुखसमृद्धी आणि आनंदाचे वातावरण तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ही चूक करू नका. तुमच्या घरामध्ये 7 वाजल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहू नये. कोणी आजारी असेल तर हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ह्या चुका तुम्ही करू नका. सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहू नये.
जेव्हा महिला पूर्व दक्षिण दिशेला आपले डोके करूनच झोपते तर पूर्ण कुटुंब धनधान्याने भरून जाते. घरात सुखाची झुळूक येते, जसे की घरात सुखाचा वर्षाव होत आहे. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स पलंगावर कधीही झोपू नये. बॉक्स पलंगावर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती अथवा फोटो असू नये. लाल आणि काळा रंग घरामध्ये जास्त वापरू नये. यामुळे घरामध्ये सुखशांती येण्यास अडचणी निर्माण होतात. पुरुष आणि महिला यांनी दक्षिणेला डोके करून झोपल्याने पुरुष आणि महिला यांनी दक्षिणेला डोके करून झोपल्याने दीर्घायुष्य लाभते. म्हणून दक्षिण ह्या दिशेला डोके केले पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न उद्भवत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगण्यात आलेली आहे, तर लक्ष देऊ नका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचे नातं बनून तसेच योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पतीने पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे. तुमच्यासाठी खूप चांगले आहे. त्याच्या मागे मुख्य कारण असे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते, जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो आणि पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. तुमच्या घरामध्ये अशा कोणत्याही कामांना जराही वाव देऊ नका ज्याने तुम्हाला येणाऱ्या काळात तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव भोगावा लागू शकतो. शेवटी अशी कोणती कामे आहेत ती संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी करू नये. असे मानले जाते की सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी दूध, पीठ, दही, मीठ कोणालाही देऊ नये. तुम्ही ह्या वेळी ह्या वस्तू खरेदी करून आणू शकता, परंतु आपल्या घरातून कोणालाही देऊ नये. असं केल्याने तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहणार नाही. आणि हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची सफाई आणि पूजापाठही केले पाहिजे. सूर्य मावळण्यापूर्वीसुद्धा आपल्याला पूजापाठ केली पाहिजे, दिवाबत्ती केली पाहिजे. असे म्हटले जाते की आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. हीच गोष्ट भांड्यांच्या बाबतीत लागू पडते. तुमचे शत्रू धनलक्ष्मीला येऊ देत नाही. काही घरांमध्ये काही लोक आळस करतात आणि रात्रीच्या वेळी खरकटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी मग ती भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, हे शास्त्रानुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीच्या वेळी उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि देवी अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. त्यामुळे माता लक्ष्मी व अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की माता लक्ष्मीला अन्नपूर्णाही म्हटले जाते.
तिच्या कृपेने आपल्या सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नये. जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू नये व त्याच्यामध्ये तसाच हातही धुवू नये. त्यामुळे अन्नाचा अपमान होतो व देवी लक्ष्मी रुष्ट होते. शक्यतो लागेल तेवढेच अन्न आपण ताटात घ्यायला हवे आणि जेवढे अन्न आपण ताटात घेतले आहे तेवढे संपवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घरातील महिलांना सतत आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करावा. घरातील लक्ष्मी ही आनंदी राहते व घराची बरकत होते. महिलांना अपमानित करू नये. बऱ्याच वेळा आपण पूजा करते वेळी चुका करतो, या कारणामुळे सुद्धा आपल्याला नुकसान होऊ शकते. पूजा करताना काळजी घ्यायला हवी की पूजा सामग्री खाली ठेवू नये. आपण बऱ्याच वेळा ती पूजा सामग्री खाली ठेवतो आणि तशीच आपण देवांना अर्पण करत असतो, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्री नेहमी एका ताटामध्ये किंवा कपाटातील एखाद्या कप्प्यात ठेवली पाहिजे, जेणेकरून तेथे कोणाचाही अशुद्ध हात लागणार नाही. अशा ठिकाणी व्यवस्थित आणि काळजीपूर्वक ठेवावे. पूजेची सामग्रीची पूर्णपणे शुद्धता आणि सात्विकता टिकून ठेवली पाहिजे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी धनाची देवी महालक्ष्मीचा निवास असतो. लोकांच्या घरामध्ये स्वच्छता, केरकचरा, घाण राहते, तिथे महालक्ष्मी राहत नाही. त्यामुळे आपण घराची साफसफाई, त्याचबरोबर आपल्या घराच्या आजूबाजूची साफसफाई केली पाहिजे. अशा घरासोबत मनाने स्वच्छ राहिले पाहिजे आणि हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रगतीवर कोणत्याही प्रकारचा राग, द्वेष, दुश्मनी आपल्यामध्ये कधीच ठेवू नये. बरेच लोक बाहेरून येतात, घरात तसेच काहीही खाऊ लागतात, मग सोफ्यावर, बेडवर बसतात व बसून तसेच खातात. असे करण्यास धार्मिक आणि वास्तू दोघांच्याही दृष्टिकोनातून ही सवय अशुभदायी आहे. त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला प्रथम स्वच्छ केले पाहिजे. सायंकाळी श्री लक्ष्मीचा पाठ केला पाहिजे. नित्यनियमाने श्री सुक्तम पाठ केला पाहिजे. यामुळे श्री लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची आपल्याला प्राप्ती होत असते. काही लोकांची सवय असते अंथरुणावर अथवा बेडवर बसून जेवण करणे. असे कधीही करू नये. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. असे जेवण केल्याने अन्नाचा अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांना जीवनात माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. अंथरुणावर बसून जेवण केल्याने अंथरुणावरच बसून जेवण्याची वेळ येते, म्हणजेच आजारपण आपल्याला लागत असते. त्या लोकांचा दवाखान्यातच जास्त खर्च होत असतो. शरीरामध्ये वेगवेगळे आजार येतात आणि त्यांच्यावर त्यांचं कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी आपण जमिनीवर बसून किंवा टेबल खुर्चीवर बसूनच जेवण केले पाहिजे. घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक अतिउत्तम सवय आहे. याने घर नेहमी स्वच्छ राहते आणि घरातील कचरा हा एक ठिकाणी जमा असतो, म्हणजे जेव्हाही कचरावाला येतो तर आपण पटकन उचलून तो कचऱ्यावाल्याला देऊ शकतो. मात्र कधीही चुकूनही कचऱ्याचा डब्बा हा घराच्या अगदी समोर किंवा दरवाजाच्या समोर ठेवू नये. असं केल्याने माता लक्ष्मी तर नाराज होतेच, पण शेजाऱ्यांबरोबर सुद्धा आपले वादविवाद वाढत असतात. ईश्वर, प्रकृती आणि आकाशाकडून आपल्याला काहीतरी मागितले पाहिजे, कारण ह्या वस्तूंकडे आपल्याला देण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करून घेण्याची मनापासून आतुरता नसल्याने ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होत नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत काहीतरी कमी राहून जाते. त्याची याचना करताना मनात आपल्याला विश्वास असावा, आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवावे, एकच इच्छा मांडावी आणि ती पूर्ण होईपर्यंत वाट बघावी. आपली इच्छा बदलत राहिल्याने ती पूर्ण होण्याची शक्यता अगदी कमी होत असते. बऱ्याचदा आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकर बरा होतो. बेडसमोर आरशाचे कपाट येऊ नये याचीही खबरदारी आपण घेतली पाहिजे. त्यामुळे आपल्या शरीरातील ऊर्जा कमी होत असते आणि आजारपण वाढत असते. घरामध्ये सुखसमृद्धी आणि आनंदीदायी आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर ह्या वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते. घरातील वय 25 ते 60 असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारे आहे, त्यामुळे कोणत्याही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे आहे. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण अधिक होत असते. त्या व्यक्तीला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. आपल्या भाग्याचा उदय होण्यासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री ठेवले पाहिजे. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी दरवळत राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसवणे गरजेचे आहे.
घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, सुकलेली तोरणे कधीच ठेवू नये. त्यामुळे शुभशक्ती प्रवेश करण्यास अडथळे निर्माण होत असतात. घरातील सर्व खोल्यांमध्ये घड्याळे उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत. म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला होते आणि हे अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे कॅलेंडरसुद्धा घरातील पूर्व किंवा उत्तर भिंतीवरच लावले पाहिजे. कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. आपले काम वेळेत आणि बिना अडथळे पार पडतात. झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये. त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. घराच्या ईशान्य दिशाला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी. त्यामुळे घरामध्ये शांतता टिकून राहते. सुखसमृद्धीसाठी घरामध्ये मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. दरवाजाच्या चौकटीवर आतून आणि बाहेरून विघ्नहर्ताचा फोटो लावावा. घराच्या प्रत्येक खोलीमध्ये खडे मीठ एका वाटीत ठेवावे. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. लहान मुलांच्या घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये. त्यामुळे शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे योग्य आहे. त्यामुळे घरामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.